Marathwada Neta YouTube मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. निलंगा तालुका कासार शिरसी जवळ बडूर या गावामध्ये एका निष्पाप शिक्षकाची हत्या झाली. या संदर्भात दिवसेंदिवस वातावरण तापत आहे. एक गरीब शिक्षक, छोटी छोटी तीन मुलं आणि या प्रकरणात डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी परवा भेट दिली असता त्यांनी सांगितलं की मी मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्याकडं या मागण्यासाठी बहीण म्हणून पाठपुरावा करून न्याय मिळवून देईन. तसंच फास्ट ट्रॅकवर चौकशी झाली पाहिजे, चांगले विधिज्ञ या प्रकरणात गेले पाहिजेत आणि त्यांच्या मुलींना आर्थिक न्याय मिळाला पाहिजे, गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारची मत जाहीर सभेत मांडले. त्याने कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. यावेळा किरण उडगे, भीमाशंकर राजपटे, सुनील उडगे, ज्ञानेश्वर वाकडे, नाना धुमाळ, मल्लिकार्जुन दानाई, नितीन पाटील, रणजित कोकणे, मयूर गबुरे, विरेश चिंचनसुरे, संजय गोला, बालाजी बिराजदार यासह गावातील मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. अत्यंत भावस्पर्शी या प्रसंगी डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या काय म्हणाल्या ऐका. मित्र हो, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या शासनाला आता तरी जाग येईल का? फक्त तपास केला जाईल, बघितलं जाईल असं न म्हणता या राष्ट्र आणि अन्यायाला शिक्षा झालीच पाहिजे. बेकसूर माणसाच्या हत्येला विकासाऐवजी विनाशाकडं कासार शिरसी परिसर हा जात आहे. तर मित्र हो, ऐका डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर काय म्हणतात. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
आपलं कायद्याचं राज्य आहे, सुव्यवस्थेचं राज्य आहे आणि महत्वाचं म्हणजे आपले मुख्यमंत्री अतिशय संवेदनशीलपणे या विषयाला साथ घालतील. हे जे स्टेज आहे, मी तुम्हाला सांगू इच्छिते की एक वर्षापूर्वी लातूरच्या भाग्यश्री सुडे या लेकीचा पुण्यामध्ये खून झाला होता. तेव्हा पण लोकभावना अशाच सगळ्यांच्या हे झालेल्या होत्या आणि आदरणीय अभिमन्यू पवार भैया, मी आम्ही सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांना विनंती केली आणि एक वर्ष मी स्वतः सातत्याने पाठपुरावा करत होते. तुम्हाला सर्वांना आनंद वाटेल की दोन तारखा झालेल्या आहेत, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ती केस चालू आहे आणि आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीसांनी उज्ज्वल निकमांना तिचे वकील म्हणून दिलेले आहे. तो जो आपण पाठपुरावा केला भाग्यश्रीच्या बाबतीत, मी तुम्हाला जाहीरपणे गुरुलिंग हसुरे यांची बहीण म्हणून मी तुम्हाला शब्द देते की हाही खटला फास्ट ट्रॅक कोर्टमध्येच चालेल याची आपण तजवीज करूया. त्याच्यानंतर निष्णात असा सरकारी वकील आपल्याला द्यायला पाहिजे, कारण शेवटी खटला जिंकणं आणि हारणं हे वकिलांच्या आणि पोलिसांच्या हातात असतं. इथे पोलीस प्रशासनातून श्री एपीआय श्री राठोड जे आहेत त्यांनी योग्य ती कायदेशीर कारवाई केली असेल असं मी गृहीत धरते. समजा काही कारवाई करत असताना त्याच्यात काही लूपहोल्स राहिले असतील किंवा त्यांना मॅनपॉवर अभावी काही अडचणी येत असतील तर मी आपली ही मीटिंग झाल्यानंतर व्यक्तिशः त्यांना आणि अपर तहसीलदार श्री कदमजी या दोघांसोबत बसणार आहे. मी त्यांच्याकडूनही समजून घेईन की काय अडचण आलेली आहे आणि जर बाकी ग्रामस्थांना जर आरोपी माहिती आहे तर प्रशासनालाही ते माहिती दिली जाईल आणि तुम्हाला योग्य हा न्याय मिळेलच याच्याबद्दल तुमच्या मनात कुठलीही शंका बाळगू नका. मी हा पूर्ण आश्वासन हे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या त्यांच्या सूचनेनुसार तुम्हाला द्यायला लागले की इथे जे काही घडतंय याची आपण पूर्ण याची पूर्ण माहिती आपण मुख्यमंत्री महोदयांना मी स्वतः व्यक्तिशः जाऊन देईन, पत्राद्वारे देईन, व्हॉट्सअपद्वारे देईन, मेसेजद्वारे देईन, ईमेलद्वारे देईन. सर्वात महत्त्वाचं समाज माध्यमांच्या बाबतीतून जाणार आहे. मी इथे उपस्थित असलेल्या सर्व मीडियाच्या मित्रांना किंवा तुमच्या गावातील जे पत्रकार बंधू असतील, आजूबाजूचे जे पत्रकार बंधू आहेत त्यांनाही विनंती करेन की आवाज हा सगळ्यांनी मिळून उठवावा लागेल. समाजातून जोवर आवाज उठणार नाही तोवर प्रशासनाचं शासनाचं लक्ष त्यांच्याकडे काम जास्त असल्यामुळे थोडं असं देऊ नये अशी इच्छा नसते, पण थोडीशी अडचण येते. म्हणून मी तुम्हालाही विनंती करेन की ही गोष्ट आपण सर्वांनी मिळून करायची. मी इथे आल्यावर माझ्यासमोर या तीन छोट्या छोट्या चिमुकल्या मुली आलेल्या आहेत. त्या गुरुजींच्या तीन कन्या आहेत. त्या शिक्षणाकरता उदगीरला राहतात असं त्यांनी मला सांगितलं. आम्ही सर्वजण या मंचावर बसलेले याच्याबाबत एक विचार करू आणि तुम्हाला अडचण येऊ देणार नाही एवढा एक शब्द मी तुम्हाला नक्कीच देईन.
कारण मोठा शब्द देऊन न करणं ही चाकूरकर साहेबांची शिकवण नाहीये. छोटा शब्द देऊन जास्त करणं हे हा माझा स्वभाव आहे. त्यामुळे मी फक्त तुम्हाला एवढंच सांगते की तुम्हाला अडचण येऊ देणार नाही, अडचण शासकीय स्तरावर येऊ देणार नाही, अडचण पोलीस प्रशासनाच्या ह्याच्यावर येऊ देणार नाही, अडचण वकील मिळण्यासाठी येऊ देणार नाही, अडचण फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जाण्यासाठी येऊ देणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, वैयक्तिक व्यक्तिगत जीवनात त्यांना त्यांच्या घरचा कमावता व्यक्ती गेलेला आहे. गुरलिंगजी एकटे कमावते होते त्यांच्या घरात, त्याही दृष्टीने आपल्याला काही करता येईल का याचा आपण प्रयत्न करूया. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथे आता परत गुरलिंग हसुरे व्हायला नको, त्याच्यासाठी आपल्याला लॉंग टर्म प्लॅनिंग करावं लागेल. आत्ताच आमचे तरुण मित्र अतिशय भावना, नाव काय भैया तुमचं? सोमनाथ स्वामी, त्यांनी अतिशय प्रखर भावना व्यक्त केल्या, त्यांच्याबद्दल आम्ही संवेदनशीलपणे ऐकूनही घेतोय. पण माझी तुम्हा सर्वांना विनंती राहील की वाईट माणसाचा आवाज तेव्हाच मोठा होतो जेव्हा चांगली माणसं शांत बसतात. चांगली माणसं म्हणजे तुम्ही आम्ही, आपण साधारण सर्वसाधारण लोक आहेत. म्हणून तो वाईट आवाज जर आपल्याला बंद करायचा असेल तर आपल्याला आवाज उठवावा लागेल आणि त्याच्यासाठी तुम्ही सर्वजण एक झालात. इथे साखळी उपोषण सुरू आहे. मी कुठल्याही दुसऱ्या इतर रेफरन्सनी नाही, पण इथे तुमची बहीण म्हणून मी तुम्हाला विनंती करेन की आपण उपोषण थांबवावं, आम्हाला थोडा वेळ द्या. त्या दरम्यान जर काही नाही झालं तर माने साहेबांनी सांगितलेला हातखंडा आहेच आपल्याजवळ. पण प्रशासकीय लेवलवर काय झालं, एक आठ दिवस पंधरा दिवस मला वेळ द्या. मी अभिमन्यू भाईंना पण बोलते नेमकं काय झालंय, आम्ही मिळून, आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचीही मी व्यक्तिशः भेट घेईन. मला काही कुठलंही मी राजकीय वचन देत नाही, मी तुम्हाला माझं व्यक्तिगत वचन देते की मी स्वतः आदरणीय देवेंद्र भाऊंची भेट घेईन ह्या विषयाकरता आणि त्यांना विनंती करेन की याच्यावर या ग्रामस्थांच्या मागण्या आहेत आणि आपण त्वरित कार्यवाही करावी. आपण मी तुम्हाला सर्वांना इथे जे जे ग्रामस्थ साखळी उपोषण करतायत त्यांना मी विनंती करू इच्छिते की आपण हे उपोषण थांबवावं. आपण जास्त उन्हाचा वेळ आहे, सगळ्यांना त्रास होतो. आपल्यातून गुरलिंगजी गेलेत आणि दुसरे गुरलिंग होणार नाहीत याची आपल्या सर्वांनी आपण काळजी घेणार आहोत. फक्त थोडा वेळ थांबूया आणि नंतर तुम्हाला जर वाटलं तर मग आपण तशी वेळ येऊ देणार नाही माने साहेब. आपण तुम्ही पण सोबत चला, आपण सगळेजण जाऊन ह्याच्यावरती आपण कायमचा तोडगा काढूया. परत एकदा सर्व गावकऱ्यांना, उपोषणकर्त्यांना, या पंचक्रोशीतील सर्वांना आणि हसुरे परिवारावर आणि या पंचक्रोशीतील शांतताप्रिय लोकांना मी एकच अभिवचन देऊ इच्छिते की याच्या पुढे त्यांच्यावर ज्यांनी ज्यांनी निर्घृण असा हल्ला केला, त्यांची हत्या केली, त्यांची गय होणार नाही. त्यांना योग्य तो न्याय मिळणारच आहे. त्यामुळे आपण हे उपोषण मागे घ्यावं अशी मी तुम्हाला विनंती करते. मी ना तर सत्ताधारी आहे ना प्रशासनात आहे, मी तुमची सर्वांची एक शुभचिंतक आहे आणि या छोट्या मुलांच्यासाठी मला काही करता येईल का याबाबत मी विचार करणार आहे. तुम्ही सर्वांनी भावना मांडल्या. आज इथे मी व्यक्तिशः आली आहे, तुमच्या सर्वांच्या भेटीनंतर मी कुटुंबाच्या भेटीला जाणार आहे आणि प्रशासनाच्या लोकांना भेटणार आहे. दोन तीन दिवसात ग्रामस्थापैकी एक दोघं तिघांची एक टीम करा, तेच दोघं तिघ जण आमच्या संपर्कात राहा. त्याच्या रोजच्या रोज मी तुम्हाला अपडेट देईन काय चालू आहे ते, आणि आपण त्याच्या त्या मार्गाने आपण पुढे जाऊ शकतो. मी परत एकदा व्यक्तिशः आणि माझ्यासोबत आलेल्या सर्व टीमच्या वतीने, माझ्यासोबत आज इथे म्हणजे किरण भैया उटगे आहेत, भीम भीमाशंकरजी राचट्टे आहेत, श्री राजेश्वर बुके साहेब आहेत, सुनील उटगेजी आहेत, सर्वच जण माझ्यासोबत जे आले मुरगेजी आहेत, आणि आत्ता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव मानेजी, आम्ही सर्वजण तुम्हाला एकच सांगू इच्छितो की उपोषण मागे घ्या आणि आपण याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची पूर्णपणे प्रयत्न करू अशी मी ग्वाही देते. आज आपण आलात, माझ्या शब्दांनी कुटुंबाचं झालेलं नुकसान पूर्ण होणार नाही, पण मी नक्कीच तुम्हाला शब्द देऊ इच्छिते की दिलासा, प्रेमाचे दोन शब्द आणि इमानदारीचे दोन शब्द सांगायला मी इथपर्यंत आली. आपण सर्वजणांनी मला इथे ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपली आभारी आहे. तुमच्या भावना पूर्णपणे मी सहमत आहे. या भागातली गुन्हेगारी, crime रेट कमी व्हावा यासाठी नक्कीच पोलीस प्रशासनाला मी विनंती करेन आणि आपण त्याच्यावरती मार्ग काढूया.
बडूर इथे गुरलिंग हासुरे जे शिक्षक आहेत त्यांचा निर्घृण अशी हत्या झालेली आहे आणि त्याच्या संदर्भात गावकऱ्यांनी साखळी उपोषण केलेले. आजचा सातवा दिवस होता आणि समाज माध्यमातून आणि व्यक्तिगत आमचे जे इथले परिचित आहेत त्यांच्याकडून मला निरोप आला होता की असं असं झालं आणि गावकऱ्यांच्या भावना समजून घ्याव्यात. आणि हासुरे परिवार हे आदरणीय चाकूरकर साहेबांचे जवळचे निकटवर्ती स्नेही होते, तर त्यांना त्यांच्या दुःखात आपण सहभागी व्हावं याच्याकरता आज मी मानेसाहेब, राचट्टेजी, उटगेजी आम्ही सर्वजण आलो होतो, राजेश्वरराव बुके. आणि इथे आल्यावर भा आम्हाला अपेक्षित होतं त्यापेक्षाही गावकऱ्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत, कारण हे अतिशय अन्यायकारक घडलेले आणि आरोपींना अटक होत नाही. त्यांची मुख्य मागणी आरोपींना अटक व्हावी, खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा आणि निष्णात असे वकील त्यांना सरकारकडून मिळावेत. आणि त्याच्याकरता आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या कार्यालयाशी संपर्क झालेला आहे, तिथून सूचना पण आलेल्या आहेत. आणि माझ्या समवेत शिवाजीराव माने साहेब शिवसेना जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी पण आदरणीय शिंदे साहेबांना, उपमुख्यमंत्र्यांना बोलून त्यांच्याकडूनही पूर्ण सहकार्य आणि कुटुंबालाही सहकार्य मिळण्याची आम्हाला दोघांनाही अशी ग्वाही मिळालेली आणि लवकरात लवकर गावकऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्याला नक्कीच इथे न्याय मिळेल.
इथे श्री जाधवजी संस्थाचालक आहेत, ज्यांच्या संस्थेमध्ये गुरलिंग सर नोकरीला होते.
कशा प्रकारे
आत्ता आमची त्यांच्यासोबतही चर्चा झाली, तर त्यांच्या पत्नीला अनुकंपा याच्यावर ते घेतीलच आणि त्यात काही अडचण आली शासकीय लेवलला तर आम्ही सगळीजणं त्यांना ती अडचण मिटवून देऊ, पण त्यांच्या पत्नीला त्वरित नोकरीला घेतलं जाईल. आणि कुटुंबाकरता जी आर्थिक मदत आहे आम्ही सर्वजण, आम्ही टीम सगळीजणं बसू आणि त्याच्याकरता आम्ही प्रयत्न करू.
ते ग्रामस्थांशी काय आपलं बोलणं झालं? आता उपोषण कंटिन्यू चालू.
आणि आम्ही विनंती केली आहे त्यांना, पण असं एकदम विनंती केल्याबरोबर होणार नाही, कारण सर्वांनी मिळून ते डिसिजन घ्यावं लागेल. आणि आम्ही प्रयत्न करू की त्यांचं उपोषण बंद होत असताना ॲटलिस्ट सर्व आरोपी तरी पकडलेले असावेत.
पोलीस प्रशासन हतबल होत आहे का? कारण गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आरोपी गावात फिरत आहेत, त्याबद्दल.
त्याच्यावरती तसं बोलणं चुकीचं होईल, कारण मला परिस्थिती माहिती नाही आहे ग्राउंडची. पण आदरणीय देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वात पोलीस प्रशासन हे चुस्त आहे. थोड्या गा लोकल लेवलवर काही अडचणी असतात तर त्या आम्ही स्वतः जातीने लक्ष घालू त्याच्यात.